नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या HF Jersey गाई बाजारामध्ये आलेलो आहे. मित्रांनो, बघू शकता आजचा बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे. आपला जिल्हा, तालुका, गाव संपूर्ण त्या ठिकाणी माहिती सांगायची आहे. आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचतात आम्हाला त्या ठिकाणी समजून जाईल. आणि मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी पाहायला आवडेल त्या ठिकाणी कमेंट करून सांगा, म्हणजे त्या पद्धतीच्या गायी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच आपल्याला घर बसल्या प्रत्येक आठवडा बाजार त्या ठिकाणी पाहायला मिळेल. सांगोल्याचा त्या ठिकाणी बाजार हा रविवारी भरला जातो. कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला या ठिकाणी बघू शकताय आपण. त्या ठिकाणी टॉपच्या गायी असतील, पार्ट्या गायी असतील, दुसऱ्या व्यताच्या गाय असतील, संपूर्ण त्या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्तीचा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू.
बर.
हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
गाव धानोरे.
धानुरे.
हा.
बरं, ही किती वेळ येताची गाय?
ही पहिल्यावर आहे.
पहिला रोय. दाताला कसा आहे?
दाताला चार दात.
चार दात, पहिला रो.
हा.
मित्रांनो, बघू शकताय, पहिला रो, चार दात गाय आहे. ठेप्याला वगैरे कसं आहे बघा. हिची काय सांगता किंमत?
ही तर 30ला द्यायची फायनल.
व्यायला झाले का?
हा.
किती दिवस बाकी आहे तिला?
अजून एक 8-10 दिवस बाकी आहे.
10 दिवस बाकी.
हा, घ्यायला लय चांगला आहे.
होय.
हा, शेतकऱ्याने बी घरी हिशोबाने दिला पाहिजे माल व्यापाऱ्यांना.
हा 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 बर.
<laughs>
खाली 30,000 वापरच.
हा, हे झालेली पहिला रुपये 30,000 रुपये.
30,000ला ही गाय. 30,000 रुपये.
हा,
वापर वापर.
बर, ही किती वेळ येतात?
घेणाऱ्याची मजा आहे.
हे पहिला रोज आहे.
ही पहिला रोज आहे.
बर, दाताला कसं आहे?
ही तर 35,000 रुपये.
दाताला?
हा, दाताला दुसरी आहे ही.
दाताला दुसरे आहे.
हा, ही 35,000 रुपये दिली जाईल फायनल.
खरं सांगताय काय?
हा, खरं खरं.
बर, तर मित्रांनो, बघू शकता, ही 35,000 हिची किंमत सांगितली मालकाने.
ही 35ला, ती 40ला आणि ती पलीकडे 45ला.
हा. बर, काय झाले, बाजार एवढा पडलाय कशामुळे?
बाजार काय झाले, शेतकरी गेले नाही हो, समजा व्यापारी येत काठी काठी, त्यामुळे काय बाजार उचलला नाही तर.
बर. हा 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 हा.
हा, शेतकऱ्याला चारा नाही हो, चारा पाणी नाही, शेतकरी दमलाय.
त्यामुळे चारा नाही. हा.
हा, त्यामुळे घे नाही शेतकरी हो.
हम्म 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 हम्म.
त्यामुळे असं 30-35 हजार रुपयाला पहिल्यावर पाड्यायला लागले तिथं.
बरोबर. तुम्हाला काय भावात मिळते ते?
हा, काय मिळालं आता मोदारच करायचं आपल्या शेतकऱ्याचे पैसे करून धंदा आहे म्हणून टिकवायचं, दुसरं काय आहे.
असं आहे काय?
हा,
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव तेजस उत्तम देवकते,
हा.
गाव धानोरे, मोबाईल नंबर 97 64 64 48 14.
हा. हम्म. हा. 48 14.
हा,
तर मित्रांनो, बघू शकताय आजचा बाजार त्या ठिकाणी.
ही दुसऱ्या येताची 40ला द्यायची फायनल.
हिला 40ला द्यायची.
हा,
किती चालू आहे दुधीचं? दूध किती चालतोय?
आणि ती 45ला आणि ही फक्त 30ला.
हा. हिचं दूध किती चालू आहे?
दूध हे 10 11 10 11 बोलीत देऊ आपण.
होय.
हो, साडाच्या भांड्याच्या बोलीत.
बर, तर मित्रांनो, बघू शकताय, चांगल्या गाय आहेत त्या. अगदी माफक दरामध्ये या ठिकाणी किमती सांगितल्या त्या मालकाने. कोणाला लागल्या तर नक्की संपर्क साधा. आणि ही 45 म्हणला काय?
हा, ही 45 द्यायची फायनल.
पहिला रोय काय?
पहिला रोय ना?
हा, दोन दात.
दोन दात बघू शकता मित्रांनो, अजून भरणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
कटफळ.
कटफळ. कुठल्या ब्रेडचा आहे?
अरे ब्रीड कुठल्या होईल?
Breed ABS.
ABS आहे.
हे बेच.
ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता ही ABS त्या ठिकाणी पूर्ण तांबडी त्या ठिकाणी पहिला रोय ना?
पहिला आहे.
पहिला रुपाडी.
आदत आहे.
आदत आहे का?
आदत आहे.
दात दाखवणार आहे?
होय होय.
तर मित्रांनो आदत आहे, बघू शकताय. कुणाला ह्याचं ब्रीड माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगायचं. दात दाखवायचं जरा तिथं.
कालाव करू नका.
तर दात बघू शकताय.
मधली टॉपची गाय आजची खरेदी त्यांनी केलेली आहे.
हो हो हो,
पटकाने गुलाल टाकून.
आदत आहे सोडा. तर मित्रांनो आदत कालवडा हे दात आपण त्या ठिकाणी बघितलेला आहे. काय सांगता किंमत?
किंमत 80.
80,000. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
होईल की.
कितीपर्यंत सुटेल?
75 पर्यंत.
75ला दे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9763 052555.
हा ठीक आहे, धन्यवाद.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
तांबोळे.
तांबवे. बरं, किती वेळ येतात आई?
पहिल्यावर आहे त्या पाड्या.
पहिला रोज आहे का दोन्ही पण?
हा.
बरं, काय सांगली याची किंमत?
ही सांगायला 85 85 सांगायला ते आले की 65 65 आले की देऊन टाकायच्या.
देऊन टाकायच्या. किती किती दूध देतील?
हा हा दूध पहिल्यावर पाड्या द्या, आदत दुसरी द्या.
दूध दूध किती चालतील?
हा 8 9 8 9 तर सहज चालते त्या.
7 8 7 8 चालतील. बरं, तर मित्रांनो बघू शकता 8 9 8 9 लिटरच्या त्या ठिकाणी पाडे द्या. जोडीची काय होईल किंमत?
जोडी ती काय सांगितली फायनल रजिस्टर ती.
65 65.
हा हा पडेल 21 सांगायला तर तिचं पेटी आली की देऊन टाका तिला.
बरं, म्हणजे 1,30,000. बरं, आणि ते पलीकडलं? बर, 1 लाख आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे मित्रांनो. बघू शकताय टिप्याला वगैरे कसं लागलंय. अजून त्या ठिकाणी कच्चा आहे. किती दिवस बाकी आहे त्याला?
दुसऱ्या येताचा 15 दिवस अवकाश आहे तिला.
बर, दाताला कसा आहे?
दाताला कडदात आहे, दुसऱ्यांदा या झाले.
बर, ठीक आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गिरजाप्पा हरिबा कोळेकर.
बर.
97 63 48 78 31.
हा हा हा. काय बोलीत गाय भेटतात आपल्याकडे?
आपल्याकडे गाय व्यवस्थित दरात मिळते,
बर, दर आणि बोली गायची काय फसवणूक वगैरे तसलं काय?
अजिबात नाही. आले की गिरायक आपल्यापाशी येतं.
बर बर.
हा
तर मित्रांनो कोणाला लागली तर त्या ठिकाणी ह्यांना आता नंबर सांगितला, संपर्क साधू शकताय.
हा.
धन्यवाद. हो नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
नारायण चिंचोली, पंढरपूर तालुका.
नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर.
हां, पंढरपूर.
बर, किती वेळ येतात गाई?
दुसरे येताचे.
तुम्ही घेतले का विकाय आणले?
घेतले, आत्ताच घेतले, 5 मिनिटं असा होता जरा.
कधी घेतले? बर, कितीला कितीला झाला व्यवहार?
50ला.
50,000ला झाला. किती वेळ येत आहे म्हणून दिले?
दुसरे येताचे.
किती दूध आहे बोलीत दिले काय?
पहिले हाताला चालले म्हणते 8 9 8 9 7 8 7 8.
7 8 7 8 चालले, म्हणजे आता 8 9 8 9 चालते.
हां,
बरं, आपण कसं म्हणजे व्यापार आहे का आपला शेतकरी आहे तुम्ही?
नाही नाही, घरी गेली.
शेतकरी आहे का तुम्ही?
शेतकरी. हा,
बरं, तर मित्रांनो बघू शकताय 50,000ला त्या गाईचा व्यवहार झालेला आहे.
सोडायचा चला.
व्यापाऱ्याजवळ घेतले का शेतकऱ्याजवळ?
शेतकऱ्याजवळ घेतली. आता शेतकरी व्यापारी आम्हाला माहित नाही, पण घेतली शेतकरी.
शेतकरी आहे का? बर, तर मित्रांनो बघू शकता ही गाय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रवीण नलवडे, नारायण चिंचोले.
हा हा,
मोबाईल नंबर 9172353536.
ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
गाव चोपडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
चोपडी. चोपडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. बर, किती वेळ येतात आई?
हे पहिला रो आहे.
पहिला रोज. दाताला कसा आहे?
पहिला रो 4 दात पाडी आहे.
पहिला रोज 4 दात. किती दिवस बाकी आहेत ह्याला?
अजून एक 8 दिवस बाकी आहे हिला.
8 दिवस घेईल अजून.
हां, 8 दिवस घेईल अजून.
8 दिवस घेईल अजून. बर, काय किंमत सांगताय?
ह्याची 75,000 रुपये किंमत सांगतो.
सांगायला 75,000.
75,000.
शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे. कितीपर्यंत सोडाय दादा?
हे लास्ट 65 आलं तर द्यायचे आपल्याला.
65 आला सोडाय. बर, कशा कशा बोलीत देणार का?
आता बोली याची कशाची आहे, सरळ भांड्याची बोली नसते आता.
हां,
पहिला रो असल्यामुळं काय टेन्शनच नाही त्याचं.
असं आहे काय?
हां,
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव विश्वंभर नामदेव केंगार, मुक्कामपोस्ट चोपडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां,
मोबाईल नंबर 9970613867.
ठीक आहे, धन्यवाद. अजून एकदा सांगा मोबाईल नंबर.
9970613867.
99 70 61 68
61 38 67.
38 67. ठीक आहे, धन्यवाद.
या.
ही किती वेळ येतात आहे मामा?
हे तिसऱ्या येतात आहे.
तिसऱ्या येतात आहे. घ्या पुढं.
तिसऱ्या या.
दुसऱ्या येताला किती चालले?
हे 11-12 11-12 चालत होते.
11-12 माप आहे.
हां,
दुधा बोली देणार आहे?
दुधा बोली देणार की.
देणार आहे.
हां,
तर मित्रांनो 11-12 माप आहे, बघू शकताय. दाताला संपले ना?
दाताला करदात बाकी आहे.
बरं, तसं करते काय गायला का तसं उन्हामुळं करते?
हां, उन्हामुळे करते काय त्याचं काय नाही.
बर, हिची किंमत काय?
ह्याचे 75,000.
75. व्यवहारला बसलो
60-65 पत्र द्यायची.
60 प्लस आलं सोडाई.
60 प्लस आलं का सोडायचं.
बर, ठीक आहे. तर मित्रांनो ही शेतकरी मामा त्या ठिकाणी बघू शकता. ही एक कालवड आणि पहिला रो. हे तिसऱ्या येतात म्हणलाय, तिसऱ्या.
ते हे तिसऱ्यातच आहे.
असं या ठिकाणी दोन या ठिकाणी यांची गाय त्या शेतकरी जर कोणाला लागलं तर नक्की संपर्क साधा. त्यांचा नंबर मागा दिलाय आपण.
मग काय दिलाय.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
यड्राव यड्राव.
यड्राव. बर, हे कसं आहे, गाभण आहे का व्याल झाले का पार्ट आहे?
नाही, पार्ट आहे.
पार्ट आहे. कितीला घेतले?
मागं जमलं. 30ला घेतले.
किती चालू आहे दूध?
दूध मालक सांगतोय 14, आम्ही 10 धरले.
10 धरले काय? 5-5 लिटर देते. बरं, गाभण आहे कसं आहे?
गाभण नाही, येऊन महिना झाला म्हणतोय ते.
काय खरं नसतंय ना.
गॅरंटी नसते हो.
बरं, तरी एक 5-5 लिटर दूध देईल.
हां.
30-30 हजारला तुम्ही घेतले.
हा, घेतले.
बरं, शेतकरी आहे तुम्ही का व्यापार आहे?
हो, शेतकरी. नाही नाही, व्यापारी नाही, शेतकरी.
शेतकरी आहे काय? घरी किती येते काय?
हे गया नाहीत, बैलाला दूध पाजा घेतले.
हा,
शर्तीच्या बैलाला दूध पाजा घेतले.
शर्यतीच्या बैलाला बैल आहेत का तुमच्याकडे?
बैल आहेत पद्धतीने.
कुठलं गाव तुमचं?
यड्राव.
येडराव. कसली बैल आहे तुमच्याकडे?
पळाव बैल आहेत.
पळाव बैल आहे. किती आहे ते?
एक बैल आहे, एक खोंड आहे दुसरं.
खोंडन बैल आहे काय? बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
झाकीर बाबासू मुल्ला.
हा.
मोबाईल नंबर 9665559324.
ठीक आहे, धन्यवाद. म्हणजे बैलाला दूध पाजायसाठी खास गाय घेतली आपण, म्हणजे नादच केलाय म्हणा.
हा, घेतले घेतले. हा, नादासाठी.
ओके, धन्यवाद. नमस्कार.
का?
कुठल्या गावचा आहे?
का?
शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे. आजचा बाजार त्या ठिकाणी बऱ्यापैकी गायांची किमती कमी झाल्या त्या आणि असा बाजार अहवाल सांगतोय. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण इथंच थांबू.